केंद्रस्तरीय बाल कला क्रीडा व कला सांस्कृतिक संमेलन, स्थळ जिल्हा परिषद प्राथमिक उच्च प्राथमिक शाळा ईतलचेरू येथे दिनांक 20 नोव्हेंबर ते 21 नोव्हेंबरपर्यंत या ठिकाणी संपन्न झालेले आहेत. तर या क्रीडा संमेलनाला ईतलचेरू येथील ग्रामवासी उत्कृष्टपणे असं सहकार्य केलं. मैदान व्यवस्थेपासून तर विद्यार्थ्यांच्या जेवणाची सुद्धा चांगल्या प्रकारे व्यवस्था केली. या ठिकाणी सर्व प्रकारचं साहित्य या ठिकाणी उपलब्ध करून दिले.
हमारे वेलगुर केंद्र के सभी बच्चे और हमारा प्रोग्राम अच्छी तरह से हो गया और हमारे बच्चे भी बहुत सारा खेल खेले और उनकी तारीफ करने को होना कि हमारे वेलगुर केंद्र के सभी बच्चे अच्छे खेले। समारंभ मैं उतना चाहता, हमेशा ऐसे ही हमारे हंसी खुशी से हमारे गेम चलते रहे।
आणि आज शेवटच्या दिवशीसुद्धा समस्त गाववासियांनी विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारे जेवण दिलं आणि हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेला व केंद्रातील सर्व शिक्षक वृंदांना सहकार्य केलेलं आहे. आणि त्याचप्रमाणे आमच्या केंद्रातील सर्व शिक्षक वृंदांनी सुद्धा यथायोग्य सर्वांनी सहकार्य चांगलं केलं आणि हा आमचा केंद्रस्तरीय बाल क्रीडा तथा कला सांस्कृतिक महोत्सव या ठिकाणी यशस्वीरित्या संपन्न झालं असं म्हणायला काही हरकत नाही. आणि त्याचप्रमाणे येथील शाळेतील शिक्षकांनी सुद्धा सर्वांना चांगल्या प्रकारे सहकार्य केलं आणि सर्व कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रयत्न केले.
महापुरुषांच्या विचारांना, संस्कृतीला आणि समाजाला एकत्रित होऊनच घडत असते शैक्षणिक क्रीडा उत्सव, कला उत्सव. समाजाला आणि शिक्षणाला जोडण्याचा एकमेव हा उत्सव असतो. संस्कृतीचा उत्सव असतो, संस्काराचा हा उत्सव असतो. बालकांना समाजाला शिक्षणाशी जोडण्यासाठी ही एक सुवर्ण संधी असते. शिक्षण हा मैदानातून सुद्धा मिळतो. आज आमच्या भारत देशाचा हा चिमुकला भविष्य, उद्याचा हा क्रीडा विश्व आहे. क्रीडेचा सन्मान आहे, देशाचा एक नेतृत्व आहे. नको भेद हा माणसाचा, नको भेद हा रंगांचा, नको भेद हा धर्माचा.
या क्रीडा संमेलनातून संघटन, एकता, समानता हा एकच संविधानात्मक संदेश या क्रीडा संमेलनातून विद्यार्थ्यांच्या मनापर्यंत, समाजापर्यंत आणि राष्ट्रापर्यंत पोहोचला.
स्तरीय शालेय बाल कला व क्रीडा संमेलन वेलगूर केंद्रांतर्गत जिल्हा परिषद प्राथमिक उच्च प्राथमिक शाळा ईतलचेरू येथे आयोजित केलेले असून या ठिकाणी सर्व खेळाडू विद्यार्थ्यांसाठी मैदान व्यवस्था उत्तम प्रकारे करण्यात आली आणि सर्व शाळेंनी, 13ही शाळांनी उत्तम प्रकारे सहभाग घेतले आणि येथील सांस्कृतिक कार्यक्रमासाठी सुद्धा योग्य प्रकारे व्यवस्था करण्यात आली आणि त्या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये सुद्धा सर्व शाळांनी सहभाग घेतले आणि त्याची सुद्धा आयोजन उत्तम प्रकारे करण्यात आले आणि ईतलचेरूचे हजारोच्या संख्येने पालकवर्ग उपस्थित होते आणि त्याच्या शैक्षणिक उपक्रमाबाबत आणि <clears throat> गुणवत्तेबाबत त्यांना पण मार्गदर्शन मिळाले. या प्रकारे ईतलचेरू येथे एकदम उत्तम प्रकारे आयोजन करण्यात आले.
सन्माननीय बाबुरावजी कोणते आणि आपल्या चमूसोबत
प्राथमिक शाळा महिला संघ व्यवस्थापक राजू सिराम सर यांच्या नेतृत्वातील ही टीम मानवंदनेसाठी पुढे आलेली आहे. प्राथमिक शाळा किष्टापूर संघ व्यवस्थापक
केंद्रातील चमूसोबत मानवंदना देणे दुर्गम भागात असलेली जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचा मार्गक्रमण करीत आहे.
क्रीडा उत्सव हा बालकाच्या मनात आयुष्यभर चिरकाल टिकणारा असतो. हा आनंद त्यांना शिस्त देऊन जातो. हा आनंद त्यांना आरोग्य संवर्धनाचे धडे देऊन जातो. हा आनंद त्यांना एकतेचा संदेश देऊन जातो. मैदानसुद्धा एक उत्तम शाळा असते, म्हणून गो ग्राउंड.